रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयेबद्दल माहिती बघणार आहोत. अक्षय तृतीया म्हणजे काय? तर अक्षय तृतीया हा संपूर्ण भारतातील आणि जैन धर्मियांद्वारे साजरा केला जाणारा सर्वात मोठा आणि शुभ सण आहे. अखातीज म्हणून प्रसिद्ध असलेला हा सण सौभाग्य आणि समृद्धीचा मानला जातो. हा सण कॅलेंडरनुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला येतो, जो साधारणपणे एप्रिल किंवा मेमध्ये असतो. संस्कृतमध्ये अक्षय या शब्दाचा अर्थ कधीही कमी न होणारं असा होतो आणि असे मानले जाते की या दिवशी सुरू होणारा कोणताही नवीन प्रकल्प किंवा उपक्रम समृद्धी आणि सौभाग्य आणतो. नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी, गुंतवणुकीसाठी आणि सोने किंवा इतर मौल्यवान वस्तू खरेदी करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला गेला आहे. भक्त देवतांना प्रार्थना करून, धार्मिक विधी करून, गरजूंना दान देण्यासारखं धर्मदाय उपक्रमांद्वारे करतात, हा सण साजरा करतात. या व्यतिरिक्त हा सण या दिवशी सोन्याचे दागिने खरेदी करण्यासाठी, सोन्यात गुंतवणूक करण्यासाठी देखील शुभ मानला जातो. अक्षय तृतीयेला काय खरेदी करावं? तर अक्षय तृतीयेला सोनं तुम्ही खरेदी करण्याची एक लोकप्रिय कथा आहे, कारण अक्षय तृतीयेला मौल्यवान धातू खरेदी करणे शुभ मानले जाते. तुम्ही सोने खरेदी करू शकता, त्याचबरोबर तुम्ही मीठ खरेदी करू शकता. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी मीठ तुम्ही खरेदी करू शकता, कापूस देखील खरेदी करू शकता. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही घर खरेदी करू शकता किंवा रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करू शकता. अक्षय तृतीयेचे महत्त्व पवित्र त्रिमूर्तींमध्ये विश्वाचे रक्षणकर्ता भगवान विष्णू यांना समर्पित आहे. हा शुभ दिवस हिंदू पौराणिक कथांमध्ये त्याच्या महत्त्वासाठी पूजनीय आहे, जो त्रेतायुगाची सुरुवात दर्शवतो. हा दिवस बहुतेकदा परशुराम जयंतीशी जुळतो, जो भगवान विष्णूंचा सहावा अवतार भगवान परशुराम यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. या शुभ स्वरूपासाठी आदरणीय देशभरातील लोक या दिवसाने सादर करतात, संधीचा फायदा घेतात, विशेषतः सोने आणि चांदीचे दागिने खरेदी करतात, जे एखाद्याच्या जीवनात समृद्धी आणतात. असे मानले जाते की या दिवशी मौल्यवान धातू खरेदी करण्याची कृती एखाद्याला, घराला आणि कुटुंबाला सौभाग्य देते असे मान्यता आहे. उत्सवांमध्ये सामान्यतः यज्ञ, पूजा, दानधर्म याचा समावेश असतो, ज्यामध्ये गरिबांना कपडे, अन्न आणि आवश्यक वस्तू वाटल्यावर लक्ष केंद्रित केलं जातं, ज्यामुळे दिवसाचे शुभ परिणाम वाढतात आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. हिंदू पौराणिक कथेनुसार त्रेतायुगाची सुरुवात अक्षय तृतीयेच्या दिवशी झाली अशी आपल्याकडे सांगता आहे. हिंदू कॅलेंडरनुसार हा सण वैशाख महिन्यातील शुक्ल पक्ष तृतीयेला साजरा केला जातो. तुम्हाला या शब्दाचा अर्थ देखील मी सांगितला आहे. हा शुभ शुभ कार्य करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेलेला सण आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूर्वजांची आठवण करून त्यांची पूजा केली जाते. अत्यंत भक्ती आणि परिश्रमाने पूजा करून पूर्ण होते. म्हणूनच एक सविस्तर पूजा पद्धत आपण आज बघणार आहोत. दिवसाची सुरुवात लवकर उठून पवित्र पाण्याने स्नान करून अंघोळ करताना बादलीमध्ये पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून अंघोळ करावी. या प्रसंगासाठी स्वतःला नवीन कपडे असतील तर ते आवर्जून घालावे, नाहीतर धुतवस्त्र घातले तरीही चालेल. सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं. थोड्या काळासाठी ध्यान करण्यासाठी एखादी घरातली शांत जागा शोधावी. संपूर्ण घरामध्ये देवघराजवळच चांगली जागा असते. संपूर्ण पूजा मनापासून प्रामाणिकपणे करण्याची गंभीर प्रतिज्ञा संकल्प करावा. पूजा स्थळावर आणि पूजाच्या पाटावर पवित्र पाणी गंगाजल शिंपडावं. पाटावर पिवळा कपडा टाकून त्यावर भगवान गणेश, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या मूर्ती ठेवाव्या. लक्ष्मीची मूर्ती भगवान विष्णूंच्या डाव्या बाजूला ठेवावी. पाटाच्या उजवीकडे तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता. एक कलश घ्या आणि त्यावर हळद लावा. सिंदूरने स्वस्तिक बनला. कलशात पाणी भरा, त्यात कुंकू आणि हळद घाला. आत नाणी आणि आंब्याची पाने ठेवा. नंतर त्यावर एक नारळ ठेवा. पाटावर कलश ठेवा. पूजा सुरू करण्याआधी भगवान गणेशाचे आव्हान करा. त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी फळे, फुले, अक्षदा, कलावा आणि दक्षिणा देखील पूजेजवळ अर्पण करा. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला माऊली, कुंकू, अक्षदा असे फुले अर्पण करून प्रार्थना करा. भगवान विष्णूला <clears throat> जानवे अर्पण करा आणि देवी लक्ष्मीला सिंदूर लावा. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही माता लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूचा मंत्र जाप करू शकता आणि माता लक्ष्मीला खिरेचा नैवेद्य अर्पण करू शकता. आरती करू शकता. मंत्राचं उच्चारण करू शकता. आनंदी आणि समृद्ध जीवनासाठी प्रार्थना करून विधीची सांगता करू शकता. अक्षय तृतीयेच्या संबंधित विधी देशभरात अक्षय तृतीयेचे उत्सव वेगवेगळे असतात, तरी हा दिवस सर्वत्र मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यावर्षी अक्षय तृतीयेची संबंधित काही प्रमुख विधी येथे आपण आज बघणार आहोत. भगवान विष्णूचे भक्त उपवास पाळून आणि गरजूंना अन्न, कपडे आणि तेल वाटण्यासारख्या धर्मदाय कार्यात सहभागी होऊन हा प्रसंग साजरा करतात. भगवान विष्णूंना प्रिय असलेली तुळशी देवतेला अर्पण केलेल्या विविध पदार्थांमध्ये समाविष्ट केली जाते, जी नंतर प्रसाद म्हणून परिवारामध्ये वाटून खाल्ली जाते. भारताच्या पूर्वेकडील भागात अक्षय तृतीया म्हणजे कापणीच्या हंगामाची सुरुवात, भरपूर उत्पादनासाठी प्रार्थना. नवीन आर्थिक वर्ष सुरू करण्यापूर्वी उद्योजक भगवान गणेश आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद घेण्यासाठी हलकता म्हणून ओळखली जाणारी एक विशेष पूजा करतात, ज्यामुळे समृद्धीशी त्यांचा संबंध जोडला जातो. हा दिवस समृद्धी आणि विपुलतेचे प्रतीक असल्याने लोक अनेकदा सौभाग्यासाठी सोने आणि चांदीचे दागिने खरेदी करताना आपल्याला बघायला मिळतात. गंगेच्या पवित्र पाण्यात स्नान करणे, भाविकांना हरिद्वार आणि वाराणसीच्या घाटांवर आकर्षित करणे हा एक महत्त्वाचा विधी आपल्याकडे मानला जातो. जैन धर्मात अक्षय तृतीयेला महत्त्व आहे, कारण काही अनुयायी उसाच्या रसाने उपवास सोडून वर्षभराची तपस्या किंवा तपस्येची समाप्ती करतात. भक्त भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीला चंदनाचा लेप लावतात. असा देखील विश्वास आहे की यामुळे स्वर्गात प्रवेश मिळतो. अक्षय तृतीया कशी साजरी केली जाते? भारतातील वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये देवदेवतांना श्रद्धांजली म्हणून हा शुभ दिवस साजरा केला जातो, ते पाहूया. ओरिसामध्ये प्रसिद्ध रथयात्रेसाठी रथांच्या बांधकामाची सुरुवात अक्षय तृतीयेचे महत्त्व दर्शवते. उत्तर प्रदेशातील वृंदावनातील बांके बिहारी मंदिरात एक अनोखी परंपरा पाळली जाते, जिथे आशीर्वाद घेण्यासाठी देवतेचे चरण जनतेसमोर उघडले जातात. शास्त्रानुसार हा दिवस देवाने विश्वाच्या निर्मितीचे प्रतीक आहे, म्हणूनच त्याला खूप जास्त महत्त्व आहे. महाराष्ट्रात महिला हळदी आणि कुंकाची देवाणघेवाण करून वैवाहिक जीवन सुसंवादी व्हावे अशी प्रार्थना करतात. शिवाय त्या आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे म्हणून गौरी देवीची देखील पूजा करतात. पश्चिम बंगालमध्ये भक्त लक्ष्मी देवीची भक्ती व्यक्त करतात, कारण हा दिवस वर्षातील सर्वात शुभ दिवस मानतात. लोक त्यांच्या जीवनात समृद्धी आणि विपुलता आणण्यासाठी मौल्यवान वस्तूंची खरेदी करतात. अक्षय तृतीयेशी जोडलेले काही दंतकथा. या शुभ दिवसाची अनेक आख्यायिका गुंतलेल्या आहेत, परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट देवी अन्नपूर्णाभोवती फिरते. शास्त्रानुसार देवी पार्वतीचा अवतार असलेली आपली देवी अन्नपूर्णा अक्षय तृतीयेच्या या आनंददायी प्रसंगी भुकेल्यांना उदारतेने अन्न देण्यासाठी प्रगट झाली. अशी देखील आख्यायिका आहे की भगवान शिव भिकाऱ्याच्या वेशात अन्नपूर्णेला भेट देऊन अन्नाची मागणी करतात. विश्वाच्या स्वामीला अन्नाची भिक्षा का मागावी लागली असा प्रश्न पडू शकतो.
हे कृत्य मानवतेला आध्यात्मिक आठवण करून देणारे होते, कारण देव प्रत्येक जीवात राहतो, म्हणून गरिबांना अन्न देण्याचे महत्त्व अधोरेखित करते. अशा प्रकारे या कथेनुसार या शुभ दिवशी देवीने स्वतः भगवान शिवालाच अन्न दिले. हा दिवस साजरा केल्याने अनेक फायदे होतात, ज्यामुळे व्यक्तींना समाजाला परतफेड करून भाग्यवान काळाचा फायदा घेण्यास प्रोत्साहित केले जाते, ज्यामुळे त्यांच्या जीवनात अधिक विपुलता येते. या व्हिडिओची माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पुढे आपण अक्षय कलश कसा तयार करावा, पुढच्या व्हिडिओमध्ये अक्षय कलश कसा तयार करावा, अक्षय तृतीयेला पूजा कशी करावी, उपाय काय करावे याची संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला, उपयुक्त वाटला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.